मित्रांनो, उद्या मी सह्याद्रीच्या ट्रिपला जाणार आहे. तुम्हाला माझा पूर्ण प्रवास पाहायला मिळेल. बहुत मजा आएगा. तुम्ही काल विचार करत असाल की हा रात्रीचा बॅग घेऊन का बसलाय. मी बॅग घालून बघत होतो. मित्रांनो, मी बस स्टॉपला पोहोचलोय. खूप वेळ झालाय, अजून बस आली नाही. मला उशीर होतोय. तिकीट खूप वाढलंय भावांनो. आता मी डायरेक्ट पुण्यात उतरणार. मित्रांनो, मी पुण्यात पोहोचलोय. खूप झोप येते आता तर. सकाळी मी सह्याद्रीत असेल. गुड मॉर्निंग मित्रांनो, आम्ही लोकेशनच्या दिशेने निघालो आहोत. आत्ताच पाय दुखायला लागलेत, डोकं फिरलं होत माझ जे आलो इथं फिरायला. आपली हिंगोलीच लय बरी होती रे. मित्रांनो, आता मी खाली पोहोचलोय. कॅम्प लावण्यासाठी मला अजून थोडं पुढे जायचंय. तो यांनी मला थोडं समोर आहे मनू मनू दोन किलोमीटर चालवत आणलं. लय पाय दुखायलेत रे देवा. मित्रांनो, फायनली आम्ही आमच्या लोकेशनला पोहोचलो आहे. तुम्ही कॅम्प बघू शकता. मित्रांनो, खूप रात्र झाली आहे. उद्या एक नवीन लोकेशनला जायचं आहे. भेटू सकाळी. जय शिवराय सगळ्यांना. आज आम्ही महाराजांच्या किल्ल्याच्या दिशेने निघालो आहेत. भेटू लोकेशनला. जय शिवराय मित्रांनो, आम्ही किल्ल्यावर पोहोचलो आहोत. खूप सुंदर वातावरण आहे इथे. तुम्ही पण नक्की भेट द्या.
अरे तिकडे बघा, वा वा वा, काय जागा आहे. पुढचा भाग येतोय, सबस्क्राईब करा.